श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर आताची एनर्जी जी आपण चेक करणार आहे ती मकर राशीसाठी फेब्रुवारी महिना जो आहे 2026चा, तो तुमच्यासाठी कसा असणार आहे, काय घेऊन येत आहे आणि काय शुभ वार्ता, अशुभ वार्ता, कोणत्या गोष्टी तुमच्यामध्ये घडत आहेत, तर आपण सगळ्या एनर्जी आपण चेक करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. आपल्या कुलदैवतेचं नाव घ्या, ज्या देवताची, ज्या गुरूंची सेवा तुम्ही करताय त्या सेवेचं, त्या गुरूंचं नाव घ्या, गणपती बाप्पांचं नाव घ्या आणि एनर्जी पूर्णपणे पॉझिटिव्ह यावी, जेणेकरून भविष्यातल्या काही गोष्टी चांगल्या व्हाव्यात याचा विचार करा आणि एनर्जी शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ड्रीम आहे, स्वप्न आहे तुमचं, वादविवाद, भांडण अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडताना दिसत आहेत. जर जास्तीत जास्त मला असं वाटतंय की तुमचं कार्मिक आहे, पास्टमधल्या काही गोष्टींना अनुसरून तुमचं वादविवाद जाग्यासाठी, घरासाठी, पैशासंदर्भात असतील, वाडवडिलांच्या इस्टेट प्रॉपर्टी अशा काही गोष्टीमध्ये वादविवाद जास्त दिसत आहे. कार्मिक आहे, हे खूप दिवसापासून चालत आलेले पिढीपासूनचा त्रास आहे आणि तो तुम्हाला दिसत आहे, घडतो आहे तुमच्यासोबत आणि तो आज पण वादविवाद तुमच्यासोबत आहे हे पण दिसतंय. स्वप्न आहे, ते स्वप्न कंप्लीट होत नाहीये, त्याची तुम्ही आतुरतेने वाट बघताय, पण ते स्वप्न कंप्लीट होण्यासाठी मार्ग सापडत नाहीये किंवा ते होत नाहीये, ड्रीम कंप्लीट होत नाही. खूप तुम्ही प्रयत्न करताय, खूप वेदनेत आहात, खूप त्रास होतो आहे तुम्हाला. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. काही गोष्टीचा कर्म असतो, तो आपल्या पाठीशी असतो, हे तर तितकं सत्य आहे, पण कार्मिक काही गोष्टी आहेत त्याचा त्रास होतोय. स्वामी सेवेकरी तुम्ही असू शकता, दत्त महाराजांची सेवा तुम्ही करत असू शकता. बघा, मी मगाशी सांगितलं की वाडवडिलांची प्रॉपर्टी, जुना वाद, जुन्या गोष्टींच्या संदर्भात धरून काहीतरी वाद असू शकतो आणि इथं ते झालेलं आहे की जुन्या गोष्टीतूनच तुमचा वाद आहे. प्रॉपर्टी संदर्भात असेल, जाग्या संदर्भात असेल, सोनं नाणं काय तुमचं असेल पास्टमध्ये, म्हणजे पूर्वीच्या काळात जे लोकांनी तुमच्यासाठी ठेवलेलं होतं, वाडवडील म्हणा, आपले जे पूर्वज होते त्यांच्या संदर्भात सुद्धा इथं वादविवाद दिसत आहे. मकर राशीसाठी त्याच्यातून वाद होतोय. तुम्हाला एक आशा स्वप्न आहे, ते कंप्लीट करायचं आहे. तुम्हाला वाटत नाही की हे वाद व्हावं, शांततेत सगळ्या गोष्टी मिटाव्यात, अशा सुद्धा काही गोष्टी आहेत तुमच्यामध्ये. पण त्या गोष्टी कसं आहे, इकोपाला जात आहेत, मनात नसताना सुद्धा त्या गोष्टी इकोपाला जाऊन तुमच्यामध्ये वादविवाद क्रिएट होत आहे आणि हे सुद्धा या महिन्यामध्ये घडताना दिसत आहे. देवाचं काहीतरी सुरू आहे, कर्म सुरू आहे, देवाचं देवरसपणा करणे किंवा देवबंधनात ठेवणे किंवा तुम्हाला त्रास देणे, सहजासहजी तुम्ही ऐकत नसाल तर हा त्रास तुम्हाला देणे, देवापर्यंत जाणे, देवाला तुमच्याबद्दल गारण घालणे, तुमच्या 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 नाव घेऊन कळकळ करणे, अशा काही गोष्टी आहेत त्या तळतळाट देणे, अशा काही गोष्टी सुरू आहेत. तुमच्या जवळच्या व्यक्तींच्या तुम्हाला त्रास आहे आणि तो होत आहे आणि हा त्रास फेब्रुवारी महिन्याचा पूर्णपणे तुम्हाला जाणवताना दिसेल किंवा किमान किमान पहिल्या दुसऱ्या आठवड्यात तरी हा जाणवेल. तर तसं जाणवलं तरी नक्की मला कमेंट करून सांगा, हो ताई तुम्ही जे बोलला ते खरं आहे. थर्ड पार्टी यात इन्व्हॉल्व आहे. तुमच्या दोन्ही व्यक्तीमध्ये, दोन्ही घरामध्ये जर वाद होत असेल तर थर्ड पार्टी सिच्युएशन यात इन्व्हॉल्व आहे. त्यामुळे तुमच्यामध्ये वाद होताना दिसत आहे, त्यामुळे तुमची परिस्थिती बिघडताना दिसत आहे. तुम्ही दुसरं कोणाचं ऐकण्यापेक्षा आपल्या आपल्या बसून हा विषय सोडवण्याचा प्रयत्न करा. लव्ह रिलेशनसाठी सुद्धा मी सांगू शकते की थर्ड पार्टी इन्व्हॉल्व आहे तुमच्यामध्ये, त्यामुळे तुमच्यामध्ये वाद विवाद होताना दिसत आहे. घरामध्ये जर वातावरण बदल असेल, चेंज जर झाला असेल तर त्याला सुद्धा ह्याच गोष्टी जबाबदार आहेत, जेणेकरून तिसरा व्यक्ती तुमच्यामध्ये जबाबदार आहे आणि तो व्यक्ती तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. आता जी झाली ती अमावस्या आणि आता जी झाली ती पौर्णिमा झाली, ते पौर्णिमेचा मेसेज तुमच्यासाठी काय असणार आहे, काय सांगण्याचा प्रयत्न आहे हे आपण बघूया. एक स्वतःसाठी एक श्वास घ्यायचा आहे, जेणेकरून मस्तपैकी डोळे म्हणजे श्वास घेणं म्हणजे काय, ती क्रिया काय, आपले डोळे बंद करायचे आहे, स्वतःचा चेहरा आठवायचा आहे. स्वतःच्या चेहऱ्यासाठी, स्वतःसाठी मी माझ्या आयुष्य कसं जगत आहे, मी किती त्रास सहन केला, यातून मला माझी ऊर्जा क्रिएट करू दे, मला माझ्यासाठी जगू दे. इतकं बोलून आपल्या मनातला जो श्वास आपण धरून ठेवलाय तो पूर्णपणे बाहेर सोडायचा आहे. निगेटिव्ह शक्ती जी तुमच्या शरीरात आहे ती बाहेर सोडायची आहे आणि पॉझिटिव्ह गोष्टीसाठी माझ्यामध्ये ही चांगली गोष्ट यावी म्हणून पूर्ण श्वास आपल्यामध्ये घ्यायचा आहे. हे फक्त 5 वेळा करायचं आहे, 3 वेळा जरी केलं तरी भरपूर आहे. आपल्यामधली पूर्ण एनर्जी चेंज होत असते नक्कीच, कारण मी नामस्मरण माझ्याकडून होत नाही, पण मी हे एनर्जी जेवढी चांगली एनर्जी तुमच्यापर्यंत पोहोचवते त्यामुळे माझ्यामधली निगेटिव्ह एनर्जी पूर्ण रिमूव्ह होऊन जाते. तसंच तुम्हाला सुद्धा करायचं आहे. थोडंसं आपल्यामधली निगेटिव्ह शक्ती जी आहे ती बॅकफायर करायची आहे, तो प्रयत्न सुद्धा तुम्हाला करायचा आहे. तिमाही को चंद्र धनुराशी में प्रवेश कृतज्ञता का अभ्यास करें. बघा, स्वतःवरती जर एखादी वाईट वेळ आली असेल, वाईट वेळ कोणामुळे आली, का आली, कशामुळे आली, कोणी केलं, थर्ड पार्टी सिच्युएशन आपल्या आयुष्यामध्ये का आली, या सगळ्या गोष्टीचा बारकाव्याने तुम्हाला विचार करायचा आहे आणि त्यावरतीच तुम्हाला कार्य करायचं आहे. तर श्री स्वामी समर्थ आता तुमच्या आयुष्यामध्ये जर कोणता प्रॉब्लेम असेल किंवा फेब्रुवारी महिन्यात तुम्हाला एखाद्या चांगल्या गोष्टीमध्ये डिसिजन घ्यायचा असेल आणि तो डिसिजन घेण्यासाठी थोडंसं तुम्हाला जड जात असेल, करू किंवा नको, किंवा एक्झाम असेल, लहान मुलांचे पेपर असतील, परीक्षा असतील किंवा बाहेरगावी तुम्हाला शिफ्ट व्हायचं असेल तर नक्कीच या महिन्यात ते काम कंप्लीट होईल का हे आपण बघूया. किंवा कायदेशीर गोष्ट जरी तुमच्यामध्ये असेल, प्रेग्नेन्सीसाठी जरी तुम्ही ट्राय करत असाल तर ते या महिन्यामध्ये होईल का?
या महिन्यामध्ये ते होईल का? बाय नेक्स्ट वीक, दुसऱ्या आठवड्यात पण होऊ शकतो. थंडी संपत आल्यानंतर म्हणजे ह्या 3-4 महिन्यात होळीपर्यंत पाडव्यापर्यंत होऊ शकतं. जेव्हा तुम्ही let go, सगळ्या गोष्टी वाईट गोष्टी let go कराल तेव्हा तुमच्या मनातल्या निगेटिव्ह गोष्टी, मी मगाशी सांगितलं मोठा श्वास घ्यायचा आणि सोडायचा आहे. त्याबरोबरच आपली निगेटिव्ह शक्ती जी शरीरातली आहे, निगेटिव्ह ऊर्जा जी आहे ते श्वासा थ्रू बाहेर सोडायची आहे आणि चांगली एनर्जी जी आहे, पॉझिटिव्ह एनर्जी जी आहे ते आपण घ्यायची आहे आणि त्यामधूनच तुमच्या आयुष्यातले काही बदल घडत जाणार आहेत आणि तुम्ही स्वतःमध्ये काहीही खूप काही बदल घडवू शकता आणि तो बदल तुम्हाला घडवायचा आहे. आणि इथं पण ते सांगत आहे, जोपर्यंत तुम्ही let go करत नाही स्वतःच्या निगेटिव्ह गोष्टींना, निगेटिव्ह एनर्जीला, तोपर्यंत हे काही चांगलं होत नाही. तुमच्या सुरुवात पाहिजे तुमच्यापासून. तुम्ही जर सुरुवात केली तर सगळ्या गोष्टी चांगल्या होत आहेत. देव म्हणत नाही की तू शांत बस, मी तुझ्यापर्यंत येतो. स्वामी असं म्हणतात की तू प्रयत्न कर, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्हाला प्रयत्न तर करायचे आहे, सुरुवात तर करायची आहे, निगेटिव्ह गोष्टी बाजूला ठेवायच्या आहेत. प्रयत्नार्थी परमेश्वर. त्यामुळे तुम्हाला कार्याला तयार व्हायचं आहे, कोणतंही कार्य असू दे. तर कवड्यांवरती आता एनर्जी तुमच्यासाठी काय निघत आहे हे आपण बघूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. बघा, लहान मुलांचं मी मगाशी सांगितलं, लहान मुलांना यश आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये. जेमतेम 8-9 वर्षाचे, आठवी नववी पर्यंत जे मुलं आहेत किंवा कॉलेजला असतील, अविवाहित असतील, अशा मुलांना सगळा यश आहे. फेब्रुवारी महिना तुमच्यासाठी ग्रेट आहे. अभ्यासावरती जोर द्या, त्यामुळे तुमच्या आयुष्यात येणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या संपन्न होऊन जातील. 1 2 3 4 थर्ड पार्टी सिच्युएशन मगाशीच आलेली आहे आणि कवड्यांवरती पण दिसत आहे की थर्ड पार्टी सिच्युएशन तुमच्यात इन्व्हॉल्व आहे. त्यामुळे तुमच्या दोघांमध्ये वाद होणे, दोन व्यक्ती असतील, दोन कुटुंब असतील, घरामध्ये आई वडील किंवा मुलगा वडील असे जर नातं असेल आणि तुमचा वाद होत असेल तर नक्की समजून जा की तुमच्यामध्ये तिसरी पार्टी इन्व्हॉल्व झालेली आहे. ती व्यक्तीमुळे तुमच्यामध्ये वादविवाद होण्याची संभावना वाढलेली आहे. तर त्या गोष्टीकडून तुम्हाला जरासं लक्ष देणं गरजेचं आहे. दुसरं असं आहे की 3 4 5 6 एक व्यक्ती अजून पण 2 वेळा आलेला आहे की तिसरी व्यक्ती जी आहे ती खूप स्ट्रॉंगली तुमच्यामध्ये कटकारस्थान करून तुमच्यामध्ये वादविवाद लावण्याची, भांडण लावण्याची कारस्थानं करत आहे. तिथून तुम्हाला सावध राहायला सांगितलेलं आहे. 1 3 3 6 6 3 9 10 11 11. स्वामी सेवा भरपूर करा. गुरुवारचा दिवस तुमच्यासाठी शुभ आहे. पिवळा रंग शुभ आहे, लाल रंग अशुभ आहे. तुम्हाला या महिन्यामध्ये 3 नंबर आहे तो तुमच्यासाठी अशुभ आहे.
ह्या गोष्टी सगळ्या फॉलो करायच्या आहेत. आणि नक्कीच कसा वाटला व्हिडिओ, कशी वाटली एनर्जी हे सांगायला सुद्धा विसरायचं नाहीये. आणि कमेंटमध्ये लिहायचं आहे की ज्या गुरूंची तुम्ही सेवा करता, ज्या देवीची सेवा तुम्ही करता, त्या देवाचं नाव लिहायला तुम्ही विसरू नका. आणि ही एनर्जी कितपत तुम्हाला मॅच झाली हे सुद्धा सांगायला विसरू नका. याच्यापेक्षा अजून जर चांगली एनर्जी तुम्हाला बघायची असेल तर चॅनलशी कनेक्ट राहा, सबस्क्राईब करा. लाईव्ह वगैरे आले तर तुम्हाला ते लवकर नोटिफिकेशन येऊन जाईल. ह्या दृष्टिकोनाने तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.